रस्ता एवढा खतरनाक आहे ना, माझ्यावर राहिली ऑफ रोडिंग करायला. ना सर पडेल अशी भले भले दगड इथून रिकामं न्यायलाच एवढं बे वाटतं तेव्हा भरेल न्यायला सोपं नाही. तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजेत ना? तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण या ट्रॅक्टर घेऊन घेऊन निघालो आहे आपल्या आपल्या खालच्या शेतात, कारण की आपली मका सोंगाई चालू होती ना, तर ती झाली, आता बिट्ट्या व्हायच्या आहे. हे बघा आपला रस्ता दाखवतो तुम्हाला कसा आहे, एकदम खतरनाक ऑफ रोडिंग. असे भले भले दगड, इथं तर काहीच नाही, अजून पुढं लय खतरनाक आहे. एक ट्रॅक्टर गेला आपला पुढं, मोठा लावलाय आपण एक, आणि एक आपला आगारचा छोटा घेऊन चाललोय. बघा असं हळूहळू जाऊ द्यावं लागणार आहे. आपण पुढचं ते त्याचं बंपर होतं ना, ते पण खोलून टाकलं, कारण की इकडं दगड लय मोठे मोठे आहे ना, पुढं पण टेकला असतं, ते एकदम खाली होतं, त्याच्यामुळे ते खोलून टाकलं. आता बिना बंपरचंच. तर चला तुम्हाला दाखवतो कसा रस्ता आहे पुढं. या बाई इथून हा एक बाजूला आहे ना पूर्ण असं इथं खाली गेला बरं का, असं आता हे दिसत नाही इथून कॅमेऱ्यात, पण ते पूर्ण असा ही बाजू पूर्ण खाली दाबली इकडची अशी वावरात, आणि इकडे या बाजूला पूर्ण उंच दगड आहे एकदम हळूहळू. काय बा इकडे अशी इकडे सगळं उंच आहे. इथं बघ, इकडं तर पुढे इतका खतरनाक आहे ना, कारण की ट्रॅक्टरचा आणि त्याचं माप बसत नाही. छोटा ट्रॅक्टर येतो ना आपला, मोठा ट्रॅक्टर बरोबर स्टेबल चालतो, पण लहान आहे ना एकदम, खाली दगड पण लागायची भीती वाटते, त्याच्यामुळे आहे ना. या बघ इथं अशी दगड आहे, अटकतं, आणि त्याच्यात ट्रॅक्टरचं एकदम माप बसलं ना त्याच्यामुळं. या बा अशा नाळे, तर रस्ताच नाही त्याच्यामुळे आहे ना. आणि आपल्याला तिकडे बिट्या काढूनच आणावं लागणार नाही, तिकडे सगळे उंदरं खाऊन जातील. या बघ इथून असं वावरातून. चला डाव चला जाऊ डायरेक्ट शेतात. आपण पोहोचलो वावरात. तर आपला पुढं ट्रॅक्टर आला होता ना मोठा, तो आता भरत आला आहे जवळजवळ. या बघ इथे एवढा भरला असं शिग लावून, ते लवकर आला होता ट्रॅक्टर, पण तो भरत आला, आपण आलो तोपर्यंत भरत आला. तर अजून इकडे बाकी आहे असं. हा ट्रॅक्टर इथून एवढी एक आत भरली अशी काढाने, इकडून असं भरत चालली, अजून भरपूर आहे, एवढं भरून जाईल. एक ट्रॅक्टर भरला आपला, तिथं लावून दिला पाठीमागं. ते आता जेवणाची सुट्टी घेतील, जेवणं करतील. आपण आपलं एक घेऊन चाललो आता घरी, अजून दोन तीन भरतील ट्रॅक्टर. असं एक घेऊन जाऊ आता.
याच्यात आहे ना आपण जाळ्या पण विसरलो, मग म्हणून चारा लावून घेतला. चला आता खाली करून येऊ घरी, मग परत ते घेऊन जाऊ दुसऱ्या याच्यात. घरापाशी जागा नाही, मग आपण इकडं आपल्या रोपाचा वावर होतो, जी पहिली माका टाकली होती तिकडंच खाली करू आपण आता. तिथून आणला आपला तिकडे उभा आहे आपला ट्रॅक्टर, वायर काढावं लागणार. अजून एक ट्रॅक्टर वाढवला आपण, शेजारच्याचाच घेतला, आपलं एक पुढे चालला, कारण की इथं लगेच वाकण वावर तयार करायचे, म्हणून दोन ट्रॅक्टर लावून लगेच वाहून घेऊ. आज लय धावपळ चालू आहे. रस्ता एवढा खतरनाक आहे ना, माझ्यावर राहिली ऑफ रोडिंग करायला. आपला पण उभं आहे तिथं, पण आधी म्हणलं लहान ट्रॅक्टर भरल्यापेक्षा अजून एक मोठ्याने पटकन वाहून घेऊ, त्याच्यामुळे दुसरा एक वाढवला. तर आत्ता वाजले दीड, आपली एकच खेप झाली आपण. आपले दोन्ही ट्रॅक्टर इथं उभे, अजून आपलं इथून एवढं बाकी, इथून तिथपर्यंत बाकी, पूर्ण इथपर्यंत. इथे कॅरेट ठेवले, इथून असं भरीत भरीत तिथून तिकडे बाकी, म्हणजे अजून दोन तीन ट्रॅक्टर भरतील. ती माणसं गेली शेजारच्या खालच्या वावरात, आपली खालची संग गेली होती ना, तिकडं भरता येते. ते थोडं राहिला दोन तीन ट्रिपा, मग त्याच्यानंतर आपला भरणार आहे. कांदे लावायला वेळ आहे. हे बघ गवत किती झाले, तरी या वर्षी लय कमी आहे गवत, नाही तर दरवर्षी इतकं गवत राहायचं अवघड. आपला इथं जीव उभा तो पण आणून ठेवला होता आपण, त्याच्याने काय वाहिलं नाही. फक्त समजा जर थोडंफार उरले तर घेऊन जायचे, नाही तर मोठे न्यायचे, कारण की रस्ता एवढा अवघड आहे ना, तर लहान ट्रॅक्टर नेणं सोपं नाही. तर आता संध्याकाळचे वाजलेत साडेपाच वाजले. आपलं शेवटची ट्रॉली आहे बघा, शेवटची ट्रॉली राहिली आता एवढी, आणि अजून एक राहिली, एक उद्या होणार आहे. आपला ट्रॅक्टर भरून चालवला आपण, दोन यांनी मोठ्या यांनी गेल्या. रस्ते लय खराब विषय.
तर आजचा व्हिडिओ इथंच थांबू आपण, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.